मराठी सृष्टीत कलाकारांची लगीनघाई सुरू झालेली आहे. अशातच एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या बहिणीचं मोठ्या थाटात लग्न झालेलं पाहायला मिळतं. ही अभिनेत्री आहे सुखदा देशपांडे खांडेकर. सुखदा खांडेकर ही हिंदी नाट्य तसेच हिंदी मालिका अभिनेत्री आहे. प्रसिद्ध अभिनेता अभिजीत खांडेकर ह्याची ती पत्नी होय. नुकतेच सुखदाची सख्खी धाकटी बहीण क्षमा देशपांडे हिचा विवाह सोहळा पार पडला. अभिनेता आशिष चंद्रचूड सोबत तिने लग्न केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून क्षमा आणि आशिषच्या लग्नाची तयारी सुरू होती. दोन दिवसांपूर्वी क्षमाने तिच्या मेहंदी सोहळ्याचे खास फोटो शेअर केले होते. तर नुकतेच ते विवाहबद्ध झाले आहेत. या लग्नाला मराठी इंडस्ट्रीतील सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. लग्नानिमित्त आपल्या लाडक्या बहिणीसाठी सुखदाने अभिनंदन करणारी एक खास पोस्ट शेअर केली आहे. क्षमा देशपांडे ही देखील अभिनेत्री म्हणून मराठी सृष्टीत काम करत आहे. शेमारू मराठी बाणा या वाहिनीवरील जोगेश्वरीचा पती भैरवनाथ या मालिकेतून तिने एक्झिट घेतली होती. पायाची सर्जरी करायची असल्याने तिने जोगेश्वरीच्या भूमिकेला रामराम ठोकला. दोन हजार एकोणीसमध्ये क्षमा देशपांडे हिने नाशिकची श्रावण क्वीन होण्याचा मान पटकावला. छत्तीस गुणी जोडी, शूर्पणखा, ती फुलराणी, बांबू, शाब्बास सुनबाई अशा चित्रपट तसेच मालिकेतून क्षमाने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. क्षमा देशपांडे हिने बहिणीच्या पावलावर पाऊल टाकत अभिनय क्षेत्रात येण्याचे ठरवले. तर आशिष चंद्रचूड हा देखील मराठी मालिका तसेच नाट्य अभिनेता आहे. हे दोघेही गेली अनेक वर्ष एकमेकांना ओळखत होते. त्यांच्या या मैत्रीचे आता नात्यात रूपांतर झाले आहे.